नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आठ दिवसात पीक विम्याची रक्कम मिळणार, शिंदे सरकारची मोठी घोषणा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शिंदे सरकारची ही मोठी घोषणा काय आहे, राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आठ दिवसात कशा पद्धतीने पीक विम्याची रक्कम मिळणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, शिंदे सरकारची मोठी घोषणा, राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आठ दिवसात पीक विम्याची रक्कम मिळणार. बघा, क्रॉप इन्शुरन्स. शेतकरी मित्रांनो, नुकत्याच झालेल्या पालकमंत्री दादा भुसे यांच्या नेतृत्वाखाली आढावा बैठकीत पीक विमा कंपन्याचे अधिकाऱ्यांची झालेली खरडपट्टी ही त्यांच्या शेतकरी विरोधी वृत्तीचीच प्रतिक्रिया होती. कमी पावसामुळे खरीप पिकाचे प्रचंड नुकसान झाले असताना विमा कंपनी शेतकऱ्यांना विमा मदत देण्यास न करण्याचा प्रयत्न केल्याने पालकमंत्री भुसे यांनी त्यांच्यावर रोखठोक हल्ला चढवला आहे. बघा पुढे, का कापूस उत्पादकसह अन्य शेतकऱ्यांनाही विमा मदत अपुरी मिळालेली आहे. या बैठकीत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना केवळ एकशे पाच कोटी रुपयाची मदत मंजूर करण्यात आली असल्याचे उघडकीस आले. आतापर्यंत फक्त सत्तावन्न कोटी रुपये वाटप करण्यात आलेले आहेत. कापूस उत्पादकासह इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असताना विमा कंपन्या शेतकऱ्यांना विमा मदतीपासून वंचित ठेवत आहेत. बघा, विमा कंपन्यावर गुन्हा दाखल करण्याचा इशारा. पालकमंत्री भुसे यांनी स्पष्ट शब्द सांगितले की जर तुम्ही पुढील आठ दिवसात शेतकऱ्यांना विमा मदत दिली नाही तर विमा कंपनी विरुद्ध थेट गुन्हा दाखल करण्यात येईल. यासाठी शेतकऱ्यांसोबत विमा कंपन्याच्या कार्यालयावर आंदोलन करण्याचा इशारा पालकमंत्री यांनी दिला. बघा, विमा कंपनीतून गेल्या दहा वर्षात विमा कंपनीने कोणते योगदान दिले याची चौकशी व्हावी अशी मागणी पालकमंत्री भुसे यांनी केली आहे. कंपनीने केवळ आपला फायदा पाहिला असून शेतकऱ्यांच्या हिताकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप त्यांनी केला आहे. बघा, शेतकऱ्यांची अवस्था काय आहे बघा, आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची अवस्था ही अत्यंत बिकट असल्याचे नमूद यावेळी पालकमंत्री यांनी केले. त्यांच्या मते विमा अधिकारी शेतकऱ्यांच्या धरणालाच भेट देत नाहीत, म्हणून त्यांना शेतकऱ्यांची वास्तविक परिस्थिती समजत नाही, त्यामुळे कंपन्या शेतकऱ्यांवर अन्याय करतात असा आरोप त्यांनी यावेळी विमा कंपनीवर केलेला आहे. शेतकरी हा देशाचा कणा असून त्याच्या विना आपण जगू शकत नाही. आपला भारत देश हा कृषी कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो, पण खरंच आपला देश हा कृषीप्रधान आहे का, पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो असा प्रश्न यावेळी त्यांनी उपस्थित केला.
पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी आखण्यात आलेली आहे, परंतु कंपन्यांच्या दुर्लक्षामुळे योजनेचा मूळ उद्देश साध्य होत नसल्याचे त्यांनी सांगितले. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सरकारला पुढाकार घ्यावा लागेल अशी अपेक्षा आहे. बघा, एकूणच शेतकऱ्यांची अवस्था काय आहे. विमा कंपन्यावर गुन्हा दाखल करण्याचा इशारा पालकमंत्री भुसे यांनी स्पष्ट शब्दात सांगितलेला आहे. एकूणच अशा पद्धतीने राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आठ दिवसात पीक विम्याची रक्कम मिळणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.